शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सावर्डे या ठिकाणी रानभाजी महोत्सव आयोजित केला होता. सदर आयोजना आयोजनाचा उद्देश हा आहे की आपले जे तरुण मुलं आहेत त्यांच्यामध्ये रानभाजीचं जे महत्त्व आहे ते वाढावं आणि त्यांचं जे आरोग्य आहे ते सदृढ राहावे. यानिमित्त आपण रानभाजी रानभाजीचे महत्त्व सांगणारे जे पोस्टर आहेत अ, याबाबत आपण स्पर्धा आयोजित केली होती. तसेच रानभाजीचे जे विविध पदार्थ आहेत ते तयार करून याबाबत बी आपण स्पर्धा आयोजित केली होती. अ, रानभाजीचे जे विविध पदार्थ आहेत, अतिशय सुंदर पदार्थ विद्यार्थ्यांनी तयार केले होते. अ, जवळजवळ तीस विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच आपले जे पोस्टर प्रदर्शन आहे याच्यामध्ये सुद्धा वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामधून निश्चितच आपले जो तरुण वर्ग आहे अ, यांना रानभाजीचं जे महत्त्व आहे अ, नक्कीच आज त्यांना कळाले असेल. आणि नक्कीच आज आमचा जो उद्देश आहे की जो रानभाजी जी आहे आपल्या जो नियमित आहारामध्ये अ, घेतली जाईल अशी अपेक्षा आहे. अ, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
जवळपास पाचशे ते सातशे अ, शेतकरी, काही विद्यार्थी आणि इतर ग्रामस्थांनी या प्रदर्शनाचा आणि वेगवेगळ्या प्रक्रियेचा पदार्थ जे केले होते याचा आस्वाद घेतला, ते सगळं बघितलंय.